जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर आज जवळजवळ 6 एकरासाठी देतोय.
दोन हात धरायला काय केलं?
नमस्कार राहुल भाऊ.
नमस्कार नमस्कार.
आपण गेल्या वर्षी खत घेतलं तर तुम्हाला गेल्या वर्षी कसे रिपोर्ट आले?
अगदी सुंदर रिपोर्ट आले.
हां हां.
त्याच्यानंतर ते रिपोर्ट बघूनच आता एवढं खत वाढवलेलं आहे.
तर रिपोर्ट बघितल्यानंतरच तुम्ही खत घेतलेलं आहे बरं का.
हो.
तर आज तुमचे मित्र, काय नाव यांचं?
सचिन भाऊ पगार.
सचिन भाऊ पगार आणि राहुल भाऊ बांगर यांचे मित्र गेल्या वर्षी राहुल भाऊने वापरलं आणि चालू वर्षी जवळजवळ 6 बॅगांचं किट वापरलेलं आहे, ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोण्या येतात. आणि आज जवळजवळ इथं 12 एकरासाठी आपण माल आणलेला आहे 2-4 जणांना मिळून. तर जय किसान ग्रीन इंडिया कंपनीच्या यूट्यूब चॅनलला चांगलाच प्रतिसाद मिळतो आहे आणि चॅनलवर व्हिडिओ बघितल्यानंतर लोक वापरत आहे. बऱ्याच ऑर्डरी यूट्यूबवरून येत आहे आणि अनुभव घेतल्यानंतर दुसऱ्या वर्षी त्या हद्दीमध्ये खूपच ऑर्डरी येत आहे. तर इतर शेतकरी बांधवांनी पण एकदा अवश्य वापरून बघा, 100% चांगला रिपोर्ट मिळतो. कारण की जमिनीमध्ये ताकद राहिलेली नाही आहे. जमिनीत ताकद वाढली तर आपल्याला उत्पादनात वाढ होणार आहे. नुसते औषधं मारून आणि फवारण्या करून आणि रासायनिक खतं टाकून आपल्याला उत्पादन वाढणार नाही. जमीन कसदार तर उत्पादन वाढणार, नाहीतर जमिनीमध्ये जर ताकद नाही राहिलं आणि तुम्ही म्हणशाल आपल्याला उत्पादन वाढेल, हे शक्यच नाही. तर जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचं एकदा अवश्य वापरून बघा, 100% उत्पादन वाढेल. तर तुम्ही काय प्रतिक्रिया देऊ शकता राहुल भाऊ?
100% शेतकऱ्यांनी जैविक खताकडे चांगल्या दृष्टिकोनातून बघितलं पाहिजे.
हां,
मी तर स्वतः रिपोर्ट घेतलेले, रिपोर्ट पॉझिटिव्ह आले म्हणून तुम्हाला दुसऱ्यांदा बोलवलं.
पुन्हा ऑर्डर घेतलं, नाही तर उभं केलं नसतं तुम्ही,
हो, आणि मी घेतलं म्हणून माझ्या विश्वासावर आज इथं तुमचं 7 एकराचं इथं खाली होतंय, माझं 1 एकर, अजून मित्राचं 1 एकर, 8 ते 10-12 एकराचं खत इथं ऑलरेडी सगळ्यांनी ऑर्डर केले फक्त क्वालिटी बघून, अनुभव घेतल्यामुळे.
जोडीदारांनी घेतलं. हां हां. तर अनुभव घेतल्यामुळं बरोबर,
शेतकरी हा अडाणी असतो. शेतकऱ्याला काय त्याच्यात तुम्ही काय केमिकल वापरले, काय कंटेंट, त्याच्याशी काही मतलब नाही. ती माती असू द्या, रिपोर्ट येत आहे तर घेणार.
फक्त तुम्हाला रिपोर्टशी मतलब, रिपोर्टशी मतलब आहे.
बरोबर.
तर आम्ही नक्कीच तुम्हाला चांगले रिपोर्ट काढून द्यायचा प्रयत्न करतोय, कारण की आम्ही ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोण्या देतोय याच्यात सर्व प्रकारची बुरशीजन्य बॅक्टेरिया असतात आणि याच्यामध्ये दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्ये बरं का, ऑर्गॅनिक कार्बन असे सर्व प्रकारचं खत असल्या कारणाने जमिनीत जे अन्नद्रव्य कमी आहे ते भरून काढतं आणि उत्पादनात वाढ होते आणि इतर रासायनिक खताची कार्यक्षमता पण वाढवतं. धन्यवाद राहुल.